मी नाही, तिलाच घे.
नाही आशू, शॉर्ट काढणं, आईला घे. शुधू आशू, तुला इथे.
पण कधी
आशू आशू सारखं दूध दूध द्यायचं त्याला, आशू सारखा डबल रोलचा <laughs> लहानपणी.
तो जेवताना बाजूला बसायचं, पण कधी असं तोंड तोंड नाही घालायचं.
आणि शी नाही करायचं म्हणजे बाहेर जाऊन करायचं.
कधीच नाही.
त्याला सवय.
बसायला येणारच असतं काही का कापुराचं राहिलं बिचारे.
हालू नको कॅमेरा.
ते आणायला लागत होता अशू, आपण आपल्या रूम वरती कुठे बसताय ते घेऊ.
हम्म.
हे त्याचे हात.
मोठं झालं.
याच्यावर इथं दे असणार त्यांना बसायला आशू.
नाही.
हे घे हे.
नाही, मी उभाच राहतो.
अशू कापूरन डाळ घरीच ठेवली.
अरे सिद्धू, स्वतः चप्पल काढ आणि स्वतः चपलीवर बस.
इकडून ठेवायला आशू.
कायचा गुळा?
कापसानं.
अजून पाहिजे काय? आता उठायला लागेल बिचारे. हे घे, एवढे फुलं सापडले.
आज थोडंसं स्टॉप कर, मग हे मुंडकं याच्यात घ्यायचं.
आशू, पहिले गंध लावून घे ना.
आणि हे ये हो गया गोपाळ कृष्ण.
जो जो राडतो होता.
अगरबत्ती आणली नाही का आशू?
त्यावर घे ना, मग चांगला दिसेल तो.
आता हा आम्ही केलेला आहे गोपाल कृष्ण, जो काही शेतातल्या कापसाचं फुलाचा आहे आणि हे त्याचे कळी आहेत. हे हात केले आणि हा तोंड केला आणि हा फ्रॉक.
आई धुतो ना.
नाही, तिथंच देवाचं. ही आई.
आशू, वैष्णवी, एक करणं असं कापसाचं गण.
नाही, मी हे आणलं होतं ना, याच्यात टाकलं का तू?
ते महालक्ष्मी.
नाही, साडी नाही ती खाती पिती वेस अशी थोडस अजून गंध कर लागते ना.
आई, महालक्ष्मी पडली.
कुठे?
माहिती काय?
या, तुम्हाला बांधतो ना धागा.
स्टँड आणायला लागत होतो आपण ते.
हो, स्टँड.
एका जागी उभं करून.
जा ना मग.
ए, त्याच्यासाठी मी किती हुशार आहे.
नाही.
हो, कापूर.
तिचं वय उठ ना जराशी.
कापूर राहिला नाण्याचं नाही तरी.
जाऊ तिकडे. काही नाही होत, कापूर नाही लावला तर.
आशू बेच, आशू बेच.
ही आहे आमची पराठी आणि पराठीचा हा कापूस.
शेताची पूजा होय.
असतो.
भूमिपूजन आहे माझ्या भूमी.
आम्ही दसऱ्याला केलं भूमिपूजन.
ओ, हे दे जरासं हॉटस्पॉट.
पिवळी निघत होती. हे घे.
हे करणार ना थोडस वायफाय ऑन, वायफाय आणि हॉटस्पॉट.
Siddhesh 46.
अगरबत्ती देऊ का दोन्ही लोक?
ना.
दोन्ही.
व्यवस्थित. अशी पाळणा.
बांध ना.
इकडून कसं बांधू? माझ्या हात उलटा पडतो.
ते पराठीची पूजा करा.
माझ्या हात
स्नेहल, पराठीची पूजा करा.
घे बेसनल महालक्ष्मी.
गोपूची कर.
इथं इथं.
तिकडे काढला.
आई, कुठं करू?
पाहिजो. पाच लाव ना.
हाताले काय आहे तुझ्या?
चुना लावला.
पराठी येते ना.
ओला करून लाव ना बाई.
मी काय म्हणते आई, मी नंतर पूजा करतो, तू सगळे पूजा करून घे.
हात नाही पूर्ण.
मग मी अशी व्हिडिओ मध्ये पण छान येणार.
मग राहू दे ना सध्याच व्हिडिओ.
<laughs> आवाज पूर्ण करतो ना तेवढं.
मग यालाही टाक ना थोडंसं पाणी आहे भूमी मातेले.
तू करू का याची पूजा?
तिच्या हाती दे ना, ते बरोबर करते अशी.
केलं ना, आता काय राहिले? आधी लावलं दे, नंतर करतो मी सगळं तुमची पूजा झाल्यावर तिकडे बसून.
काळा टिकायला लावला. आई, उलटा झाला.
असं.
इकडून इकडून.
इकडून.
दक्षिणच्या इकडे करणं.
उभा कसं काय?
हो ना.
असा बाळाचा घेतो ना आपण हाती बाळ.
बाळाला बांधून घे.
आय, बाळ घेतला ना, बाळ घे आधी पाळण्यातला, अशी जोड दे बाळ.
माझ्या हात उलटा पडतो.
कोणाला बाळाले?
आता नाही दिसत.
दिसत नाही ना मग तो.
छोटं ठेवायचं की नाही?
कृष्णाचं पण ठेवून ना कृष्णाला.
अरे सुपारी
बृहस्पतिस्तनुता.
अरे त्याचा कलर आहे सिद्धू तो तसा.
हार्ड आहे का ते?
हे घे.
मुलगी ना एक चप्पल.
देऊ काय?
नाही बरोबर, तू ओली आहे.
चमचा आणायचा असतो आपण तुम्हाला.
एक पत्ता तोडू का?
थोडं ना पत्ता.
चमचे नाही आणला पण.
हा शिव कान ठेवू हे.
पहिलं आपण करतो ना कापूस, म्हणजे आता हा नवीन आला ना कापूस पहिल्यांदा, तर पहिल्या वेचायच्या आधी नाही का थोडंसं कशी पूजा करायची,
हे वेचतो का नाही आपण?
ठेव ना.
म्हणजे हा म्हणजे प्रसन्न होते धरती आणि चांगलं उत्पन्न देते.
इथे बघ. ह्याच्यासाठी.
म्हणजे तिचं आपण तिथेच आहे ना, म्हणजे तिच्या ह्याच्यात पिकत आहे ना, तर तिची पहिले संमती घ्यावी लागते की आम्ही वेचतो म्हणून, आम्ही घेत आहे तुझ्याकडून असं.
हा हा, आम्ही वेचतो उद्यापासून.
असा गड्डा करून करणं. जाऊ दे.
हा.
बस झालं.
हा.
हम्म.
असं म्हणतात कडे कडे नऊ कडे, खडे खडे नऊ कडे, गर्दनाच्या हातात सोन्याचे कडे.
बस आता तुला सोडायचं काय भेटतात दोन
<laughs>
जराशी दूर जाऊ.
यावर्षी.
म्हणजे मी फोटो नाही काढत आहे.
नाही.
कर.
दुरून दुरून कोणीच नाही दिसत आहे.
स्नेहल तिथं गोटा आहे का पाहिजे बरं.
हम्म.
आपल्या जवळ आहे तोच
घेऊ हे लाव आता झालं काम.
पाणी पिण्याचं आहे काय अश्वी?
हा,
नाही नाही.
माझं नका, माझं थोडं कट करून टाकाय, मला नाही आवडत स्वतःला दाखवायला.
आम्ही असं विचारत नसतो व्हिडिओ मध्ये कोण येते खरे.
अव्याहताज्ञः सर्वत्र स्नेहल, उद्या तिकडच्या वावरात जा.
बस आई.
नाही, तिकडच्या वावर दाखवू ना आपण येईल.
काही माहित आहे त्याला तिकडच्या वावर आहेत.
नाही नाही.
आई बाबा.
बाबा काय म्हणते? त्याला माहित तर झालं पाहिजे नाही वावर आहेत की नाही आपल्या.
कधी बोलले?
त्याला वाटेल असं सांगतात दाखवून या म्हणून. वर फेकूनच राहिली गाडं.
स्नेहल, स्नेहल, आपल्या पराठीचा व्हिडिओ काढ जा.
असं घेऊन ना चौकोन फळाचा फोटो व्हिडिओ घ्या बरोबर.
पाहिले आता.
ठेव नाही का इकडे? पाहतो मी गोटा आहे का इकडे.
हवा पाहिजे होता अशू कापूर बिचारे.
आई कापूर बघत आहे आता.
इथूनच आण ना काकूच्या घरून. देव म्हणा एक कापुराची वडी.
हो, त्याच्या गडबड चालू आहे आता.
हम्म?
जाण्याची गडबड चालू आहे.
बस बस, असं केलं चालते ना.
माय, थांब ना.
ते लावू तेवढी ती पूजा नारळाची.
यावा.
त्याचे फोटो नाही तुला.
नाही नाही, याच्याने फोडतात.
नाही.
गोटा आहे ना खाली.
वीट आहे इथं.
नळ.
पाहिजे का पाणी?
पाणी आहे का?
हा, पाहिजे का?
पण मी हे लावलेलं आहे.
काय होते प्यायले पाणी? पाणी नाही पितात का?
हातात पिऊन घे व.
पिऊन घे ना तू.
पाणी पाहिजे.
लाव तोंड लाव. काहीच तर नाही पाणी.
खारट आहे हो.
नाही, ते काढतो आपण.
बस झालं.
झालं का वॉच टाइम?
आपल्याला नाही ते विचार.
बस करा बस.
ठेव ना प्रसाद आणि घ्या.
बस ना, कर ना. शेत घे पूर्ण.
गोपालले ठेव बाई. हे हे भात भात.
पाल खाते ते पाळण्यातच ते होतं.
माय.
डायरेक्ट.
<laughs>